माझ्या चॅनलवर <clears throat> सर्व शेतकरी बांधवाचे हार्दिक हार्दिक स्वागत. आजचा एक व्हिडिओ आहे कोरडी लाईन आणि पाण्याची लाईन याच्यामधला फरक. याच्या अगोदर मी बरेच व्हिडिओ काढलेले आहे, परंतु आणखीन सध्या तरी शेतकऱ्याला कोरड्या लाईन आणि पाण्याच्या लाईनीमधला फरक समजत नाही, त्याच्यामुळं पुन्हा व्हिडिओ बनवू राहिलो मी. व्हिडिओ पूर्ण पहा. इथे एक पाण्याची लाईन आहे पहा, बरीच रुंद लाईन आहे. पहिल्याने मी सगळ्या लोकांना सांगितलं होतं का रॉड असं खाली धरा, तर रॉड जादा आता खाली नाही धरायचे या प्रयोगामध्ये, रॉड एकदम आपल्या तोंडाच्या लेवलला धरायचे रॉड. आणि रॉड धरायचे ते बँडपासून राईट एक बोटवर. जर 3.5 फूटचे एल रॉड तुमच्या जवळ आहे तर बँडपासून एकच बोटावर रॉड जर धरले तर व्यवस्थित पाणी दाखवू शकते. जर खाली जर झाले तर फॉल्ट होऊ शकतो. तर रॉड धरायच्या वेळेस जास्त ह्या तीन बोटांनी धरायचे असे, हे जे तीन बोट आहे याच्यातच रॉड जास्त बॅलन्स करायचा आहे, तेव्हा ते राईट कोरडी लाईन आणि पाण्याची लाईन याच्यामधला फरक सांगते. तर ही पाण्याची लाईन आहे, याच्यावर इकडं पहा, जर पाण्याच्या लाईनीकडं आपण गेलो तर डायरेक्ट ह्या गळ्याला येऊन रॉड तिथंच थांबतात. इकडं पहा, आणि पाण्याची लाईनची आणखीन एक ओळख आहे, जर पाण्याच्या लाईनीवर जर उभा राहिलो आपण, लाईन अशी आहे आणि त्याच्यावर जर नुसता असा एक जरी पाय पुढं केला आपण तर रॉड असे मागे यायला पाहिजे, मागं थांबायला पाहिजे. ही झाली पाण्याच्या लाईनीविषयी. आणि ही एक कोरडी लाईन, इकडे पहा, तोंडाच्या लेवलला रॉड धरलेले, एकदम कोरड्या लाईनवर एकदम रिटर्न वापस येतात. इकडे पहा किती झटक्याने येतात कोरड्या लाईनवर. आणि बँडपासून एक बोट खाली धरलेले आहे, असे धरले तरी चालतात, असे धरले तरी चालतात. इकडं पहा, नुसतं गळ्याला टच मारून वापस येतात, त्याला म्हणतात कोरडी लाईन. इकडं पहा, टच केल्याबरोबर वापस आलेले रॉड म्हणजे कोरडी लाईन. आणि कोरड्या लाईनीवर जर आपण पुढं पाय, एक पाय, दोन पाय, तीन पाय, किती जरी पाय केलं तर रॉड मागं जात नाही. ही झाली कोरड्या लाईनीमधली आणि पाण्याच्या लाईनीमध्ये आणखीन एक प्रयोग आहे त्याच्यामधला सिंगल रॉडवर. पहिले जर त्याची रुंदी पाहायची असली तर ह्या अशा पद्धतीने आपण बघू शकतो. रुंदी तुम्ही पहिले काढलेली आहे, परंतु जर खरंच जर पाण्याची लाईन आहे तर अंगठ्या शेजारचं जे हे एक बोट आहे त्यांनी जर लाईन दाखवली अशी तर समजून घ्यायचं ही पाण्याची लाईन आहे. इकडे पहा, आता ही इथे एक कोरडी लाईन आहे. इकडे पहा, कोरडी लाईन एका बोटाने दाखवीत नाही. इकडे पहा, ह्या बोटाने जर नाही दाखली, हे डावा हाताचं बोट आहे यांनी जर नाही दाखली तर समजून घ्यायची ही कोरडी लाईन आहे. आणि ही जर पाण्याची लाईन असली तर ह्या बोटाने अशी दाखवी. तिकडे पहा, आणि पाणी कमी आहे का जादा आहे त्याच्यासाठी इथं राईट एक बोटाखाली असं जर रॉड जर धरले आपण तोंडाच्या लेवलला आणि जर असं चालायचा प्रयत्न केला तर डायरेक्ट रॉड त्या लाईनीकडे वळतात. कमीत कमी जर मोठी लाईन असली तर 100-200 फुटांसुद्धा त्याला वळतात. जर असं व्यवस्थित जर केलं आपण तर 100% पाणी लागू शकतं. आता उद्या हाईटसाठी मी सुद्धा एक व्हिडिओ बनेल. आज थोडा उशीर झालेला आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये हाईटचं मी सांगत नाही, उद्या हाईटविषयी सांगेन. ज्या ज्या लोकांनी माझा व्हिडिओ बघितला त्यांचे सगळ्याचं खूप खूप धन्यवाद.